राम राम सर्व यूट्यूब फॅमिलीला साष्टांग नमस्कार, राम राम. तर आज या ठिकाणी मी आपण सर्वांना आपलं घरचं मंदिर हे कसं आहे धावणार आहे हे आपण बघावे. हे पहा, श्री तुळजाभवानी आई साहेबांची मूर्ती आहे. ही आसराची मूर्ती आहे, साती आसरांची मूर्ती आहे व ही श्री बाजीबाबा महाराज दासखेड या ठिकाणचे, पाटोदा जिल्हा बीड या ठिकाणचे बाजीबाबा महाराज आहेत. ही महालक्ष्मीची मूर्ती आहे व या ठिकाणी बाजीबाबा महाराज दासखेड यांचं वार श्री आईसाहेबांना म्हणजे संगीता लोंढे आईसाहेब यांना सुप्रसन्न बाजीबाबा यांचं वार आहे व श्री तुळजाभवानी आईसाहेबांचंही वार आहे. तर आज या ठिकाणी असे काही लोक येतात आपल्या अडचणी घेऊन, काहींना देवाचं बाहेरचं भूताखेताचं व काहींना मुलाची अडचण असते. तर या सर्वांच्या अडचणी दुरुस्त होण्यासाठी आपल्याकडे येत असतात आणि त्यांच्या अडचणी दुरुस्त झाल्यास ते आनंदाने आपला नवस फेडतात. व हे पहा, हे सर्व दिवे नवसाचे आहेत. हे दिवे लोकांनी नवस केलेला असतो की आमचं काम होऊ द्या व आमचं काम झाल्यास आम्ही आनंदाने करू, हे आपण मनात बोलतात आणि ते नवस फेडतात. हे पहा, हा चांदीचा दिवा आहे व हे श्री बाजीबाबा महाराज यांचा चांदीचा घोडा आहे, हा नवसाचा आहे. आणि आज या ठिकाणी ज्यांना कोणाला मूल झालेले मूल नसेल व मूल झाला असेल तर आपल्याकडे पाहून मूल झाल्यामुळे हा नवस चांदीचा घोडा आहे, म्हणजेच हा चांदीचा घोडा आहे व दिवा आणि पंती हे सर्व चांदीचे हे नवसाचेच आहेत. व ही श्री तुळजाभवानीची परडी आहे, हे तर आपण सर्वांना माहीतच आहे. श्री नवनाथ महाराज, श्री गुरुदेव दत्त, हनुमंत महाराज, बाळूमामा आणि श्री आदिशक्ती मुक्ताबाई हे आहेत आणि श्री तुळजाभवानी हे तर आपण सर्वांना माहीतच आहेत. तर हा देवारा म्हणजेच कसा आहे हे आपण लाईक्स, कमेंट व शेअर करावे व कमेंट्सद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.